बुद्धीचा देवता म्हणजे गणराय हे मानलं जातं, त्यामुळे त्याच्यात कलाक्षेत्र हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्याच कलाक्षेत्रापैकी एक हे शिल्पकार जर तुम्ही बघाल तर हे जे शिल्प काढण्यात आले आहे ते प्रामुख्याने एका इंचाची गणपतीची मूर्ती हे प्रामुख्याने बनवण्यात आलेले आहे. खास करून मोठ्या मोठ्या मंडळात मोठी मोठी मूर्त्या ठेवण्यात येतं, पण ह्या इकडे जर बघाल तर सगळ्यात छोटी मूर्ती ह्या इकडे ठेवण्यात आलेली आहे, ती म्हणजे 1 इंचाची ही गणरायांची मूर्ती आहे. ही मूर्ती जर बघाल तर एका कृष्णाच्या बोटावरती असलेलं जे शंख आहे त्या शंखावरती ही मूर्ती ठेवण्यात आलेली आहे. त्याच्याच वरती जर तुम्ही बघाल तर शेषनाग आहे आणि शेषनागाच्या बरोबर असलेला हा उंदीर मामा, अशा पद्धतीतलं हे शिल्प बनवून या इकडे आकर्षणाचं केंद्र आहे. तर जर दुसऱ्या बाजूला बघाल तर एक मोठी मूर्ती ही ठेवण्यात आलेली आहे, जी मूर्ती ह्या इकडे पूजेची मूर्ती म्हणून ओळखली जाते. KHETWADICHA YUVRAJ म्हणून हा ओळखला जातो आणि ह्या इकडे जर गेली 60 वर्षापासून ही परंपरा जोपासण्यात येत आहे. त्यासाठी अधिक माहिती देण्यासाठी ह्याच मंडळाचे कार्यकर्ते आहेत रोशनी त्रिवेदी म्हणून, तिच्याशी आपण थेट जाणून घेऊया. रोशनी, यंदाच्या वेळेस हा भव्य दिव्य सेट आणि त्यात ही बाप्पाची छोटी मूर्ती, ही संकल्पना कुठून आली, कोणी केली आणि ह्याचे मूर्तिकार कोण आहेत?
तर ही संकल्प आम्हाला आमचे मूर्तिकार अशोक सकपाल ह्यांनी आणली आहे. ही आम्हाला गेली 60 वर्षाची आम्ही हे मूर्ती करतो. 1 इंचाची मूर्ती ही आमची खास आकर्षण आहे आणि हीच आमचे मेन बाप्पा आहे आणि हे ह्यांचीच आम्ही खूप पूजा करतो आणि लोक कुठून केवढे लांबपासून आमची ही मूर्ती बघायला इकडे KHETWADICHA YUVRAJ त्या दहावी गल्लीत येतात आहे.
आज जर बघाल तर आतापर्यंत किती लोक येऊन गेली आणि ह्यांनी बाप्पाचं हे दर्शन घेतलं, जवळपास संख्या किती असेल, लाखांमध्ये आहे का काय आहे?
बघा, बाप्पाचे जे काय बघताय भक्त म्हणतायत त्यांची कोई संख्या नाही असते, पण ह्यावेळी आम्ही खूप लोकांना हे आमच्या हे मूर्तीचे दर्शन दिले आहेत, पण लाखोमध्ये पब्लिक आली आहेत आणि त्यांनी दर्शन घेतले आहेत आणि आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहेत. हे जे भक्त आहेत तेच आमच्या हे 60 वर्षे आम्ही त्यांच्यामुळेच केले आहे, तर आम्ही ते भक्तांचा आपण खूप खूप अभिनंदन मानतो.
नक्कीच जर बघाल तर देवाचं देवपण येतं ते म्हणजे भक्तांमुळे आणि भक्तांमुळेच ह्या गणरायाचं एक वेगळ्या पद्धतीत आकर्षण आहे. म्हणजे स्वातंत्र्याचा लढापासून हा उत्सव जो बनला तो पण बनला त्याच भक्तांमुळे. कॅमेरा पर्सन स्वप्नीलसह चेतन काशीकर, न्यूज नेशन, मुंबई.